जय श्रीराम मित्रांनो, नमस्कार सर्वांना. आपल्या नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत करतो. कसे आहात तुम्ही? सर्वजण ठीकच असाल. सर्वजण स्वतःची काळजी घ्या, स्वतःच्या शरीराची काळजी घ्या. ह्या धाकधुकीच्या युगामध्ये किंवा धावपळीच्या जीवनामध्ये स्वतःचं शरीर हे फिट ठेवा. कारण मी कायम प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो की स्वस्थ राहा, मस्त राहा, फिट राहा आणि हसत राहा. याचं कारणच आहे, कारण या आपल्या धावपळीच्या जीवनामध्ये माणूस एवढा बिझी झाला आहे आणि स्वतः जगायचं राहूनच जातोय. बाकीचं टेन्शन भरपूर असतं आणि त्या स्ट्रेसमध्ये माणूस जास्त हे होतं. जेवढा माणूस कामाने थकत नाही तेवढा माणूस मानसिक टेन्शनने थकत असतो. त्यामुळे कामातून आनंद शोधण्याचा प्रयत्न करा प्रत्येकजण. आणि ज्या ठिकाणी काम करताय, ज्या गोष्टी करताय, आपले जे व्हिडिओ पाहतात, सर्वांना एक विनंती आहे, स्वतःच्या शरीरासाठी एक तास तरी 24 तासातलं देत चला. स्वतःचं शरीर फिट ठेवा आणि आनंदात जीवन जगा. तर मित्रांनो चला, आपला व्हिडिओ आज थोडा एकदम भारी आहे आज, कारण आज 9-10 मित्र आहे आम्ही. आज आम्ही पार्टी करतोय आणि पार्टी ही अशी बऱ्याच दिवसातून होती, कारण गावाला आल्यानंतर मित्रपरिवार सगळं 10 जण आहेत आम्ही. कालच त्या 10 जणांशी बोलणं झाले आणि आज त्या पार्टीच्या सामानाने आम्ही चाललो आहे. तर अजून 1-2 मित्र येतील आणि ते आल्यानंतर पुन्हा आपण व्हिडिओ कंटिन्यू करू. मित्रांनो आता आमचं चाललंय लोकेशन पाहायचं काम. हा बोल ना, काय म्हणतो?
काय इथं याच्यात नाही जमायचं तिथं.
हे आमचं आता पार्टीचं फायनल लोकेशन आहे मित्रांनो. या ठिकाणी संध्याकाळ पार्टी. आता जायचंय आम्हाला बकरू आणाय. गोरख सर, बकरू फायनल झाले का? हा, किती किलोचं आहे? 12 किलो. किती जणांच्यात? 10 जणांच्यात ना? हा, लय भारी आहे. पार इथं गाड्या आहेत राव. आणि मित्रांनो लोकेशन पहा, एक जबरदस्त लोकेशन आहे. आणि इथं चिक्कूचं झाड आहे. बापरे बापरे बापरे, कसले चिक्कू आहे रे याला. ओ चिक्कू बघा कसले चिक्कू झाडाला. पहा मित्रांनो. ए धन्या, कोण बोलत आहे तेव्हा इथं? हो का, इथं लय भारी झाडाचं एकदम लोकेशन असं रानातलं आहे मित्रांनो. ऊस बीस आहे इथं आणि पार्टी मात्र जंगी होणार आहे, त्यात काही विषय नाही. गोरख सर चला आता कोकराचं नियोजन लावू. आंबे वगैरे मस्त एकदम झकास. इथं कांदे बिंद, वा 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 वा. हे पहा इकडं जबरदस्त. उमेश, तुला किती वाजेपर्यंत काम आहे आता?
2-3 वाजेपर्यंत.
हा का, तोवर करतो आम्ही बाकीचं नियोजन. लोकेशनला इथं पार्टीचा जबरदस्त. हे 3 मेंबर, मी एक 4, अजून एक अव्वल कांदा बिंद.
एकदा नाही सुचल्यावर काय करणार मग?
<laughs> होय वा तुला भारी. लोकेशन कसं काय वाटलंय सागर, उमेश? लोकेशन कसं काय? एक नंबर. गोरख सर कसं काय लोकेशन?
लोकेशन पासून आपली सुरुवात आहे. लोकेशन कसं आहे? तगडं पार्टी कशी होणार?
बरं पार्टीचा विषय
तगडी तगडी.
बाई मला येतो आता इथे पार्टी करायची काय?
हा, बायकोला आणाय, तिला माहिती आहे, येत नसतोय. आता बायकोनी माझ्या डोकं खाल्लंय खरं, पार्टीचा मूडच खराब करून टाकलाय.
बघू आता उद्याचं, उद्याच्या बाद उद्या.
हा उद्याची बात उद्या नाही, मी म्हणलं कधी येऊ, म्हणले आता 2 वाजता या. <laughs> तिला माहिती याची पार्टी आहे.
दोन म्हणजे आता निघाला.
<laughs> 2 वाजता आताच निघावं लागेल मला.
2 वाजेपर्यंत
त्या अंकुशची टॅक्टिस वापरली, फोन लांब न्याला, हलू हलू केलं आणि कट करून टाकला. <laughs> तिला वाटलं पाहिजे आईला खरंच रेस नाही करू. तर मित्रांनो चला आता आता जायचं आम्हाला बकरू आणायला. बकरू आणल्यावरती त्याची काटपीट करून मसाला बिसाला ह्यो आमचे नाही नाही पुढच्या व्हिडिओत नाही, व्हिडिओ एकच होणार आहे पूर्ण व्हिडिओ जबरदस्त होणार आहे.
पुढच्या पुढच्या व्हिडिओ मध्ये टाकू मला.
आणि हो गोरख सर एक सांगा ना इथं जरा थोडं चॅनलला आपल्या थोडं सबस्क्राईब करीत चला म्हणा जरा, नवीन चॅनल आहे.
आमचं नवीन चॅनल आहे, चॅनलला थोडा सपोर्ट करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
हां हां नक्की दाबा, नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचू. सुट्टीला जोपर्यंत आहे तोपर्यंत तुम्हाला सगळं दाखवू नाही का आमचा एन्जॉयमेंट.
चांगल्या चॅनल मेजर साहेबांना सगळ्यांनी सपोर्ट करा.
हां ओके, साहेबांनी जे सांगितले ऐका, ऐकताय तुम्ही सगळं व्हिडिओ पाहिल्यानंतर सबस्क्राईब पण करताय.
धन्यवाद.
बकरू न्यायला मित्रांनो गाडी आणलेली आहे, पाहू शकता. 4 आण्याची कोंबडी 12 आण्याचा मसाला चालला इथं. आम्हाला काय अजून लोकेशन गावाला. ए अरे येशीची हवा खाताय काय भानगडी
बसा ना इथं, इथं कोकरू आहे पुढं, इथं कोकरू यायच्यात.
काय गोरख सर कुठं तुम्ही म्हणले माग मला पाय पाय, मग तिथं का नाही बसवलं गोरख सर?
मला व्हिडिओ सोडा काढून नंबर
त्याला काय पाय बी बांधायला
व्हिडिओ पाठवतो ना तुम्हाला, व्हिडिओ आमचा अख्खाच येईल पार्टीचा आता.
तिकीट का पाय बी बांधायला का नाही का तिकीट?
आणि आता कोकरू आपलं फायनल झालंय मित्रांनो.
मास्तर काय करा, इथून जा तुम्हाला
हे
नाही नाही कायला पाहिजे होतं.
पाय टाकी जायचे ती पळून दारतान तुम्ही
यांच्याकडून घेतलंय आपण, पाठीमागे ते टाकून पाठवून तुम्हाला पाठवतो ना.
व्हिडिओ येऊ दे मला, त्यांना सोडा तो व्हिडिओ मला मी देतो इन्स्टाला टाकून लगेच लाईक येतात.
चालतंय चालतंय.
टी शर्ट जाऊ दे ना.
अरे माय बॅग तुझ्या याच्यात आहे काय सागऱ्या?
हा ना, ते लगेच झाले.
हा गोरख सर
हात बाजू सोडा.
आणि बकरू मात्र कोंडलं. चला आता आता डायरेक्ट त्याला कुठं ठोकळ्याव.
भाजीपाला लागतोय अजून. हे कुठून येतं एवढा मटेरियल?
सगळे शेतकऱ्यांकडून, शेतकऱ्यांकडून.
हा, जबरदस्त आहे आलं.
असं स्टॉल
का
स्टॉल स्टॉल.
ती चांगली खालची बघा नाही ती वर राहून डेमो पीस शिकला सुकला.
ठीक आहे, दोन नाही मला.
काय फेल चालू झाली काय एवढ्या लवकर?
नाही नाही नाही, आमचं चॅनल आहे, युट्यूबला चॅनल आहे ना,
काय आडवा मोबाईल धरला त्यांनी जावं.
चॅनल आहे आमचा युट्यूबला.
व्हिडिओ चालू आहे.
बघा बघा, आज नुसतं पीस आणायचं.
सामान रेडी.
काय केलं?
इकडे बघा रे, माती उडन, माती उडन तिकडे.
इकडे इकडे बघा, इकडे बघा. हो, याच्यात बरोबर. वजडी बिजडी द्या त्याच्यात टाकून सगळं.
काळं नाही व्हायचं बाकी काय.
त्या भाजी गोरख सर, सगळं कांदा कापू.
जेवढं चांगलं जास्त असेल तेवढं चांगलं आहे.
जेवायला ते आणू ना, वल्ले कांदा आणू, ते खायला भारी.
हा, कांदा कांदा कांदा
जेवढं असेल काम तेवढं चांगलं.
अहो मी म्हणलो होतो आता आहे ना.
वजडी चांगली बाबा.
हो कांदा बस का गोरख सर?
त्याला सांगितलं मला नीट देऊ ना.
कांदा बस का एवढा? हो कांदा
अजून कापा, अजून कापा.
मी काय म्हणतो, तुमच्या दोघांच्या गाडीमध्ये पाण्याची बाटली आहे बघा प्यायला.
नाही, पाण्याच्या बाटल्या संपवल्या आम्ही.
पाण्याच्या बाटल्या सकाळ धरून पार हिंडवते बोंबलत उभा करा पाण्याच्या बाटल्या
10 वाजले आम्हाला, 10 वाजले लोकेशन बंद. बरं हे म्हणलं माय काहीतरी व्यक्ती कोणतं काम राहिले म्हणला पाटील, छोटस काहीतरी म्हणलं काम आहे माझं. आता 5 दिवसाची त्याच्या मंडळीला माहिती आहे सुट्टी आहे. त्याला 5 दिवसाचं काम लावून टाकले डायरेक्ट. वर सांभाळायचं बाई काम होतं.
इथे खाट सोडायची.
थोडं थोडं घ्या ना, चांगले.
कॅरी बॅग ना. नाही नाही, बाजू लवकर खोलून तुम्ही काय करता आपले किती शिकव
हे इथे घेऊन त्याला. पालखी झाली का तुझी पण? सगळी झाली.
मला लोकेशन लक्षात आलं.
साहेब कसं काय नियोजन?
गॅस एक नंबर, एकच नंबर.
हा आता अर्ध झाले, आता अर्ध तुम्हाला करावं लागेल. उपस्थिती तुमची लय मस्त आहे.
मेजर चला लाकडांचं.
यो मेजर सकाळपासून 10 वाजल्यापासून हात होतोय त्याला.
बकरू माझ्या डिकीत घालून बकराने फार खाली केली.
त्यो म्हणजे मागाशी सागर, तुम्हाला खरं सांग, ही पार्टी तू कधी केली का? हा ओ पाटील, कधीपासून म्हणजे तुम्ही आता आहे ड्युटीवरती म्हणाल, पण अशी पार्टी झाली कधी तुमची?
आता ही पहिल्यांदाच पार्टी करतोय आपण आता.
हा पहिल्यांदाच आहे. <laughs> गोरख सर कधी मग तुम्ही केलेली काय?
सगळे एकत्र नाही, आम्ही पहिले केले.
आपलं मित्र परिवार पहिल्यांदा.
बॉयलर गेला आज बकरा रे.
<laughs> उमेश सर, पार्टी अशी कधी तुम्ही केली का बॉम्बे मित्रांसोबत?
नाही नाही नाही.
हा पहिल्यांदाच, सगळ्यांदा सगळे पहिल्यांदाच आहे भाऊ.
नाही नाही, आता आचारी का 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 परे काय अडचण नाही येणार. आणि आचारी म्हणजे गोरख सराच्या हातची भाजी आपण खाल्ली होती होय पाटील?
ज्यांनी ताज हॉटेलमध्ये काम केलेलं आहे तर ते स्टेप आपण आणलेलं आहे ना.
ताज ताज हॉटेलचा सेफ आहे मित्रांनो. आणि त्या ठिकाणी मगाचं बकरू डायरेक्ट कापून आणले आणि पीस वगैरे जबरदस्त.
अजून एक एक वीट पाहिजे ना तू.
याच्यामध्ये वजडी आहे, वजडी दिलेली आणि एकात मुंडी एकात वजडी. आणि बाकी मटेरियल पाहू शकता, भरमसाठ मटेरियल आहे जबरदस्त.
आता गाडीत दोन तीन चार टाक.
हा मात्या कुठे जा रे?
थोडं थांबा ना, ते पाणी आतलं जिरू द्या ना.
पण तो जरी करला ते बारकं पारकं पाहिलंच नाही बा, मी त्याला पहिल्यांदा पाहिलं. त्यांनी मला ओळखलं पण मी ओळखलं.
होय, ते पाणी सुकून दिलं असतं ना, सुकलं का?
त्याला म्हणलं अरे इथं आमची पार्टी जरा तू.
आणि आमचे सुभाष सर कांदा कापतात आणि यांच्या निदर्शनाखाली सगळे चाललेले
त्यांना काय लपवायचं, त्यांना माहित आहे ना.
पाण्यात जरा ना दोन
साहेबांचे.
ताज हॉटेलचे सेफ आहे ते,
पॉईंटला.
ताज हॉटेलचे मास्टर शेफ.
ताज हॉटेलचे सेफ.
हा
ते पहिले ताज हॉटेलमध्येच काम करत होते, पण तिथं
काही कारण आपण दिलं
जार जार कुठे भेटत?
काय काय
सूट नाही झालं,
मोकळा जार, मोकळा जार आहे कोणाकडे?
सूट नाही झाले,
नाही ते जास्त सूट झाल्यामुळे तिकडे आले.
जास्त सूट माहिती एकदम गोरे व्हायला लागले, त्यांना वाटले हे नाही जुळायचे, गोरे झाले.
आणा ना
आणि ह्यो कांदा लसूण मसाला
काय
आपण जार कुठे मोकळं भरायला नको, गावातून आणते भरून त्यांच्याकडे येत होती बाटला त्यांच्या खाई येत दुकानावर.
तो कांदा घ्या.
आमच्याकडे आम्ही
आणि सगळे मसाले टाकत असताना
घ्या ना.
हत्ती हत्ती पण हे होय.
हत्ती आणा म्हणा हो.
अहो, पण ते हत्ती कडे नाही सावड आपला ना.
आपण नाही ताजे कोणा
हे आमचे उमेश सर, आमच्यामध्ये सगळ्यात सिनियर.
हत्ती आहे का? हत्ती 25 लिटरचा दुकान आपल्याला नाही तिथं आहे, मग ते आणा तुम्ही थोडंफार गळण पाणी दुकानातच आहे.
कांदा
एवढा हो कांदा कमी पडते ना,
तिथं नाही का ठेवते पाण्याची तिथं बघा एक
हा कांदा पडे, कांदा कापा. बस बस बस.
एवढा बस झाला शिजवायसाठी.
हत्ती.
आणि कांदा लागणे तेवढं तर 2 किलो चिकनला कांदा टाकतो आपण.
सांगा ना तुम्ही राव, तुम्ही काय
अजून हे कांदे कापा तुम्ही.
पाणी सांगा ना ते बाटल्या ते.
हे अनिल सर आमच्यामध्ये सगळ्यात लहान आहे वयाने, पण त्यांचे विचार एवढे महान आहे की त्यांना विचारल्याशिवाय आम्ही आमच्या फाउंडेशन मध्ये सुद्धा कोणता निर्णय घेत नाही.
कोणाचं हो?
अनिल सरांचा
अनिल सरांच्या निर्णयाला जर गावाला तर माणूसच पुन्हा दिसत नाही.
भेटणे भेटणे नाही.
मापातच राहायचं मोकार खायला होतं ते वाटणार नाही उगा मग ते काय मजा नाही.
हा
होय झोपन का थोडं जात का?
मोठं मोठं कापायचं.
अनिल सर बोलले म्हणजे तुम्ही एकदम देव बोलल्यासारखे.
लावला थोडा लावा.
अंकुश
गेली ना राव.
हा टाका टाक घ्या. साहेबांचा हात लागलाय आता, काय विषयच नाही.
यालाच लावलं असतं. थांबा ना, थांबा ना, थोडा वेळ होत्या ना.
पुदिना एका साईडला बार
घरच्यांचा निर्णय थोडा चुकला.
त्याला धराय काय नाही ना.
बघा बरं का, पलटी होईल लय नका हलवू, इटा हाला त्यात काढा.
पटकून राहणार ते. थांबा, ते नका धरू. काय पिशी खराब करा ते गाणं.
अहो इटा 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 नका ते बघा पटकुर कसं आहे औषधाचं काय त्याच्यात.
पटकून रे. नाही
नका अंकुश ते.
साप आहे काय नाही, चांगले झटका त्याला.
कोणी तपास करायचं तर यायचं नाही.
आणि हे पटकुरं घेऊन आले अंकुश सर, आणि लय मोठा अनुभव आहे याच्या मागे. हे पटकुरं विटकुरं सगळं जिथलं तिथे एकदम.
कोणाचं?
हे अंकुश सरांचा अनुभव, लगेच त्यांनी बघितलं, लगेच नजर फिरावली त्या आंब्याच्या खोडामध्ये त्यांना पटकुरं दिसलं.
त्यांची नजर में चित्ते की चाल, बाज की नजर और अंकुश चौधरी के आंखों पे कभी संदेह नहीं करते.
परत पाणी होतं, गरम पाणी होईल ना आपलं पुन्हा ते बघा.
आणि
आणि आता हे असं दिसतंय एकदम मजेदार.
हो परत काढा ते.
आहाहाहा.
इथं चाकून येतो इथे. काय काय करणार आहोत? ही सगळ्यांची पहिलीच पार्टी आहे.
जाळ लावायचं कामच देत नाही मिठी वाट.
काय करायचं तुला? थांब ना, एवढं कांदा.
याच्यावर ठेवा आणि झालं परत
त्याच्यावर टाकायला लागत होतं. तर मित्रांनो, आता मटण टाकलंय शिजायला आम्ही, आणि शिजायला टाकून थोडं म्हणलं आता ऊन आहे, लय ऊन, लय ऊन आहे.
तुला पुढं असं एवढं माहिती आहे का नाही कमीत कमी?
मग म्हणले पोरं म्हणले चला थोडं आंघोळ वगैरे करून येऊ.
त्यावेळेस ते विषय सोडून दे आणि नंतर मी
ये धन्या!
एक नंबर.
आईला काय मजा आहे राव, वा. आज आनंद मात्र आनंद.
उड्या मारताय राव.
तर मित्रांनो, आता पोहणं वगैरे झालंय मस्त, भरपूर एन्जॉय झाला. आज सकाळपासून नुसता एन्जॉय चाललाय. तर कसं वाटलं आज?
हा, लय मजा आली आज.
हा, पोहायला?
एक नंबर.
पाटील?
लय दिवसातून पोहलो.
कसं काय वाटलं पोहायला?
एकच नंबर.
हा.
एकच नंबर वाटलं.
अनिल सर, अनिल सर सगळ्यात जास्त लांबचा म्हणजे जर पोहणं जर झालं असेल तर यांचं झाले आज. ज्या ठिकाणी आम्ही जाण्याचा प्रयत्न केला, आमचा फिटनेस भरपूर आहे, पण कोणी असं म्हणू शकत नाही का बा माणसाचा फिटनेस नाही, त्याच्यामध्ये स्टॅमिना असू शकत नाही.
चालू केलं. तुम्ही बसून
तर यांचं आज मला वाटलं होतं जाऊ शकत नाही तुम्ही, आम्ही अर्ध्यातून पाठीमागं आलो, पण तुम्ही लास्टपर्यंत गेले. होय पाटील? हा?
खरं.
तर खरंच भारी आहे पाटील.
आतून शरीर शरीर मजबूत आहे आतून.
शरीर आतून मजबूत आहे जर वरून दिसत असलं तरी. आणि भारी एन्जॉय झालाय भरपूर असा.
100 किलो बाजरीचे गोण पोत आणून
अजून पण बाकी एन्जॉय आहे जो खाण्याचा आहे, जे खादाडायचा कार्यक्रम आहे ते अजून बाकी आहे.
दोन कार्यकर्ते त्या ठिकाणी जेवण बनवते.
गावाकडची मज्जा मित्रांनो खरंच वेगळी आहे. गावाकडं तुम्ही एक दिवस राहा, 10 दिवस राहा किंवा परमनंट राहा, पण ते जे सुख आहे तुम्ही लाखो रुपयाच्या फ्लॅटमध्ये राहून नाहीये, करोडोच्या फ्लॅटमध्ये राहून सुद्धा ते सुख नाही. आज तुम्ही स्विमिंग पूलमध्ये गेले तरी तुम्हाला 2-2 हजार रुपये पर पर्सन घेतला असता.
सुभाष सर, तुम्ही जे वाक्य बोलले ना आता, हे लाखो म्हणजे रुपये फ्लॅटमध्ये राहिले तरी ते सुख नाही, हे म्हणजे वाक्य म्हणजे लाख मोलाचं खरं आहे.
आणि माझं खरं सांगतो, माझं मन आहे नाही खरं गावाकडेच रमतं. त्याला कारण जे की लहानपणापासून गावाकडे राहिलेलो आहे आणि आता हे जे 10-11 वर्ष गेलेत आपलं, त्यामुळं काय झालं, गावाकडचा थोडा संपर्क कमी झाला. आणि हे जे असे दिवस भेटतात ना, हे जगून घ्यायचं असतात बरं का. आणि खरंच भारी आहे गावाकडची मोकळी हवा, तुम्हाला मोकळं पाणी, फ्रेश पाणी, सगळ्या गोष्टी आणि अशी झाडं मित्रांनो कुठं भेटू शकताय तुम्हाला असा आनंद.
ते पण दाखवतो.
या ठिकाणी चिक्कूचं झाड आहे, इथं आंब्याचं झाड आहे आणि जबरदस्त पाठीमागं पाहू शकता नजारा जबरदस्त आहे. आणि काय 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 तरी काय म्हणला?
गाव बसा नाही भिकारी आहे.
गाव बसा नाही भिकारी आगे भीक मागे.
<laughs> आणि या ठिकाणी पाहू शकता आम्ही आंघोळ वगैरे करून आलोय. वा गोरख सर, खरंच हे जे म्हणले होते ना,
याच्यापेक्षा डायलॉग बेकार पडू शकत नाही आता. तो शेवटचा डायलॉग.
वा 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 वा. हे काय फ्राय आहे का? आई शपथ, वदडी फ्राय नाही झाली.
हा, वजडी वजडी. सारखा मागे सारखा. तुम्ही व्हिडिओ काढता काढता उचलता,
आता गोदडी आणायची, गोदडी गोदडी खायची, गोदडी आणायची.
व्हिडिओ काढता काढता उचलता तुम्ही.
एक पीस, एक पीस पाहतो मी, चेक करतो,
सारखा मागे.
नळी आली, नळी नळी आली मला नळी.
कारण एवढा हक्क तरी मला आहे, असू शकतो. वा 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 वा.
या रे एक गाडीत.
हा, मग काय विषय नाही.
हा धन्या धर ना, असं उलटा धर ना फोन.
काय ते स्प्राईट आहे का?
काय करायचं, चालू करू?
चालूच आहे.
हम्म.
हो आई मा आता येऊन कोणतरी ये ना.
वा, कसं आहे, एक नंबर झणझणीत.
टाका मसाले द्या. आणि मीठ घे रे,
जबरदस्त. हे पिवळं आपण चेक केलं, आता याला चेक करू.
आणि हे फ्राय आमच्या गोरख सरांनी बनवलेलं.
मीठ घ्या ना.
ते अंकुश सरांनी, हो अंकुश सर म्हणले होते ना ते.
कसं दिसायलाच कसं म्हणतात, जे दिसायला छान दिसतं ते खायला पण छान असतं.
हे बघा नल्ली पीस आहे. आणि
आणि हे आमचे सुभाष सर,
हम्म, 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 हम्म. गोरख सर
कसं आहे, तुमच्या हाताची चव आहे ना.
जबरदस्त, एक नंबर,
पोरं म्हणत होते तुम्ही ताज हॉटेलमध्ये चेप होते, मी खोटं समजत होतो, पण ते मला खरं वाटायला लागलं आता.
वा जबरदस्त आहे, एक नंबर.
सगळ्या गाड्यांचं खाली
बस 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 बस.
बाळू नाही वाटणे केलेला कांदा.
अनिलच्या गाडी शेजारला लावा, अनिलच्या
वरून बघा ना, सगळ्या गाड्या दिसेल तुम्हाला चार पाच.
कोण आहे कोण आहे
हे इकडं ना.
हा ना, सगळं ताटली नोट्स डाऊन नाही केलं.
तुमची ती डेली रुटीन वाली नोट्स का? तुम्ही तर बरोबर तुला पाहिलं
त्यांनी बऱ्याच भांड फाडलं होतं.
त्यांना यांनी डायरेक्ट साष्टांग दंडवत घातलं. काय नाही तसं. होय पालखे सर, निगेटिव्हिटीचा तिथूनच जास्त फरक पडला, त्यांच्या प्रभाव जास्त झाला.
तिथून तिथून फार असा ठेसून ठेसून भरलाय ते.
ठिकाणी मित्रांनो रशाला उकळी आली आपल्या. व्ह्यू द्या रो, कसा झालाय काय?
रस्सा घ्या. एक नंबर. हो, रस्सा घ्या.
भाजी कशी झाली?
यायलाच लागते. एक नंबर.
हो, रस्सा सांगा कसा झालाय?
रस्सा कसा झाला सांगा.
एक नंबर गोरख सर, एक नंबर.
एक नंबर, कडक, एक नंबर.
सावकाश जेवा सगळे आता.
तिकडचे थोडे नाराज दिसत.
तिकडे थोडी लेट आलेली ना.
आता आलेत ना, त्यांना हडकूच भेटला असेल नुसतं पिसाला ते वरून यायला.
एक नंबर, एक नंबर. हो व्हिडिओ घ्या गोरख सर,
हो, ते
वळटी सरांना
व्हिडिओ घ्या, व्हिडिओ घ्या.
बाटल्या घ्या ना, बाटल्या मोकळ्या पुढं.
काहीच नाही भेटलं खायला, आपण नाही खाल्लं.
ए बोकडं बाटल्या दे ना मोबाईल ठेवायला.
इकडे बघा, इकडे धरा ना.
मला डिस्प्ले
हो.
म्हणे धर कडक भाकर धर. हा भाकर घे.
लावला आता.
ठेवा त्याच्यावर, मोबाईलवर ठेवा तिथं.
घ्या इकडे, इकडे एक बाटली घ्या.
पुढं पुढं घ्या, घ्या मोकळ्या बाटलीकडे धरा.
चला
हे सगळं मित्र परिवार बरं का.
अध्यक्ष बाटल्या द्या ना तेवढी.
बाटल्या घ्या इकडे, बाटल्या घ्या, बाटल्या घ्या अगोदर मग.
खजिनदार बाटल्या द्या ना, नंतर घ्या ना.
स्प्राईटच्या थम्सअपच्या बाटल्या पुढे घ्या.
हो
तिकडे.
होय सागर, अण्णा म्हणते बा टक्कल चमकत म्हणलं ना, टक्कल नाही झालं, कोणतरी म्हणून बघलंच पालतं.
वा, पाहू शकता मित्रांनो, कॅन्डल डिनर म्हणावं लागेल. आणि डिनर नाही तर काय मग लंच आहे का? तवा ताट घेऊन बसले असते, लय भारी झालं असतं राव. थांबा. आणि मित्रांनो, हा कॅन्डल डिनर म्हणावा लागेल. हे पाहू शकता, जबरदस्त.
इकडे माफ घरी भाकऱ्यांचा प्रॉब्लेम झाला.
थांबा ना, आधी काय माराय ते लागलाय, थांब जरा. वा, येते लय भारी येते राव.
येतोय का?
ती लाईट बीट एकदम हॉटेलच्या सारखं दिसतंय.
अजून लावा ना इकडे साईडने जरा अजून मोबाईल.
अजून 2-3 मोबाईल टाकावं, लय भारी दिसेल.
हो, व्हिडिओ घ्या.
गोरख सर, व्हिडिओ घ्या, व्हिडिओ घ्या.
हो, त्या बाटल्या घ्या ना, बाटल्या मोकळ्या पुढं. ए, बोकडं बाटल्या दे ना मोबाईल ठेवायला. मला डिस्प्ले.
म्हणे धर कडक भाकर धर. हा
ठेवा त्याच्यावर, मोबाईलवर ठेवा तिथं.
घ्या इकडे, इकडे एक बाटली घ्या सर.
पुढं पुढं घ्या. घ्या मोकळ्या बाटल्या इकडे जरा.
हे सगळं मित्र परिवार बरं का.
अध्यक्ष बाटल्या द्या ना तेवढी.
बाटल्या घ्या इकडे, बाटल्या घ्या.
खजिनदार
बाटल्या घ्या अगोदर मग.
स्प्राईटच्या थम्सअपच्या बाटल्या पुढे घ्या.
बाटल्या द्या ना, नंतर घ्या ना. हो, व्हिडिओ नंतर घ्या, बाटल्या द्या ना त्या मोकळ्या. तर मित्रांनो, व्हिडिओ आपला आज दिवसभर भरपूर मज्जा आली आणि 9-9:30 वाजता आमचा जेवणाचं वगैरे सगळं उरकलं होतं. त्यानंतर आम्ही तिथं चौकामध्ये येऊन आईस्क्रीम वगैरे खाल्ल्या सर्वांनी. आणि माझ्या मिसेसला आणायला मला पुन्हा शिरूरला जायचं होतं, त्यामुळं मला टाईम झाला. आता जवळजवळ 11, 11:30 वाजलेत. हां, 11:30 वाजलेत. तर व्हिडिओ आपण इथंच थांबवू मित्रांनो. आणि भरपूर एन्जॉय झाला आज व्हिडिओमध्ये, तुम्ही पाहिलंच असेल. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि थांबूयात. जय जवान, जय किसान.